रात्रीचं स्वीट डिश नाशिकला काय खायचं तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा बेटर पर्याय नाही आहे. भरपूर सारे फ्लेवर आहेत, भरपूर सारे फ्लेवर आहेत. मग त्यांच्या लिस्टवर जी नावं दिलेली त्या सगळ्यांचा एक एक तुकडा त्याच्यात टाकतात. Late night kulfi. So रात्रीचे 11 वाजलेले आहेत. मी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडला आहे आणि मी आलो आहे साई किरण आईस्क्रीम गाडी. म्हणजे तुम्ही बघाल तर त्या ठिकाणी एवढी गर्दी आहे ना की तुम्हाला तिकडे कोणाशी बोलायला, ऑर्डर द्यायला, पैसे द्यायला कशालाच वेळ नाही आहे, एवढी तिकडे गर्दी आहे. भरपूर सारे फ्लेवर आहेत, भरपूर सारे फ्लेवर आहेत. मग त्यांच्या लिस्टवर जी नावं दिलेली त्या सगळ्यांचा एक एक तुकडा त्याच्यात टाकतात. सो आपण खाऊन बघूया लेट नाईट कुल्फी. गुलकंद फ्लेवर एवढा नॅचरल आहे ना की त्याचं तुम्हाला लिटरली गुलकंदचं जे टेक्स्चर आहे ना ते फील होतं आहे. आणि याच्यात पण मेन गोष्ट काय की कुल्फी असली तरी पण ना हे असं खूप दुधाळ नाही आहे. जसं कुल्फी असते ना युजली, तुम्हाला कधी कधी मला कुल्फी खायला कंटाळा येतो, मला आईस्क्रीम आवडतं खायला. सो मी आता यांचा राजवाडी फ्लेवर आहे, हा नवीन आला आहे, मस्त आहे. याच्यामध्ये दाणे भरभरून आहेत, ड्रायफ्रुट्स टाकतात व्यवस्थित. हा यांचा क्लासिक मलाई आहे, मलाई तर काय सॉफ्ट आहे. मेन काय मजा आहे ना की ह्यांचं कुल्फी आहे पण कुल्फी जी तोंडात पटकन वितळते आणि मेन ह्याची क्वांटिटी भरपूर आहे, भरपूर क्वांटिटी. त्याचा मँगो फ्लेवर पण तो आहे ना हा वाला, हा पण एकदम सुंदर. लहानपणी मी शिवाजी पार्कला फिरायचो ना तेव्हा ते मामा फिरायचे कुल्फी घेऊन, त्याच्या कुल्फीचा हा फ्लेवर आहे नॉस्टॅल्जियावाला. रात्रीचा स्वीट डिश नाशिकला काय खायचं तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा बेटर पर्याय नाही आहे. तर मला इकडून खायचं आहे कारण मी या गोष्टीला देतो आहे golden thumbs up for sure. 50 रुपयामध्ये एवढं भरभरून जर मला मिळणार आहे तर मी नक्कीच ट्राय करणार आहे.